जरा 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 जरा
विचारणारा तो हे करतोय, गच्चाने विचारणारा तो करतोय. मग तेव्हा भावा थांब बरा भावा,
बरं ठीक आहे, गोल गोल तर थांबा.
या इकडे तुम्ही या की इथं.
जरा जरा मा- मा- मागे थांबा
तुम्ही या वय नाही नाही, मी एक येते एकटेच केली तर
जावा की. ए, मजा मस्करी आहे, जावा जावा.
तुम्ही इकडे
हॅलो, कसं आहे, प्रत्येक जणाला मजा करायला पाहिजे आयुष्यामध्ये.
तुम्ही जरा मागे.
मुन्ना पंडे तू इकडे ये.
मामा व्यवस्थित लागा की साप बाहेर येईल,
हा
हो साप
साप बाहेर येईल.
स्टार्ट.
चिन
अहो सापाला एनर्जी जाण्यासाठी चिन्ह उघड ठेवलेत.
हम्म. राहू दे राहू दे, काय काय होत नाही तर. हा
आता हे बघा, शेला आम्ही चव्हाणवाडीच्या कोपऱ्यावर, चव्हाणवाडीच्या कोपऱ्यावर काय एका कोपऱ्यात बसला होता.
जरा आवाज मोठा येईल.
लाकडाची बिंड होत त्याच्यात बसला होता बरं का. मामा जरा पुढे या, तुम्हाला दाखवतो सगळी नजर.
जरासं मामा रिलॅक्स आहे, रिलॅक्स. चावत नाही ना हो?
ए मामा जरा भीकी घाबर की.
हा लय पुढे येऊ नको, धरेल ते.
नाही, तेच म्हणाले हो, तेच म्हणाले चावते.
हो माग.
हो जरा भाग.
हे बघा, हा साप चव्हाणवाडीच्या कोपऱ्यावर पाटलांच्या धाब्यावर लाकडाच्या मोळ्या होत्या, त्याच्यामध्ये हा घोणस साप नुसता बाहेर नुसता कुस्कारा मारला की पाय सुजला.
यो साप आणले. हा
हा असा साप आहे.
एवढा विषारी आहे
एकदा टाळ्या वाजवा,
टाळ्या जरा वाजव.
हो, एवढा वांडा आहे.
टाळ्या वाजवा. हा हो, लई मोठा होता.
मामा जरा मोबाईल बंद ठेव तुझा. मामा मोबाईल बंद ठेव.
हो या हो मामा,
हो या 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 या
या या म्हणजे चाव.
जरा पैस पैस.
हे चव्हाणवाडी पाटलाच्या धाब्यावर पकडलं बरं का.
साप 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 आहे. गोनच गोनच आहे.
पाटलाच्या हो मामा खिशातला हात काढा की.
या या खिशात हात काढा,
खिशातला या इकडे जवळ या.
खिशात हात काढा. नाही, खिशात आहे हो.
अहो त्या त्या मामाला दाखवा करत आहे की नाही.
हे धाब्यावर
त्या मामाला घ्या पुढे घ्या, या या.
या इकडे मामा, मामा इकडे या.
इकडे या.
तुम्हाला तुम्हाला बघतो म्हणाले पहिला. मामा हात घालून बघा. साप आहे, हात घालून हं?
तुम्हाला साप देऊ काय हातात? तुम्हाला साप हातात देऊ काय?
खिशात हात काढा, खिशात हात काढा,
तुमच्या हात
सिरियस झालाय ते.
हाताची गाडी,
हो जरा जरा मोबाईल जरा.
हाताची गाडी काढा की.
अशील आहे बरं का, अशील आहे, मोठा आहे हो,
मग तुम्हीच करा की.
मग ते चालू आहे ना
होय चालू आहे बघा, तुम्हीच करा, तुम्हीच
मोठा आहे हो.
चालू आहे.
करा, तुम्हीच करा.
जरा वाजीव पिपाणी वाजीव
पिप्पानी
पिपारी वाजव रे.
पिपाणी म्हणायचं काय पुंगी पुंगी
ए, पोंगी वाजव रे, पोंगी वाजव. आता नाग येतोय बाहेर, जरा शांत बसा. नाग येतोय आता बाहेर.
हा
कुठून धरून आणलं आपण?
चव्हाणवाडीत ना हो.
चव्हाणवाडीत. केवढा देऊ?
हे लांबडा आहे, दात कसले होते.
हाताची गडी गाठलाय बा, आत घुसशील रे. हाताची गडी काढ.
हाताची घडी, हाताची घडी काढ की बाबा.
हाताची घडी काढ की.
अरे हाताची घडी काढ की, तुला किती वेळा सांगू.
किती वेळा सांगितलं सोडू का
जरा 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 जरा.
आणि
साहेब या? अरे वाजू की तू पुंगी.
काय नाही ते पुंगी तर वाजव रे बाबा.
हा.
आहे आहे काय
हे बघा आता बघा, याला आता बाहेर काढतो बघा, कसा बाहेर येतोय बघा.
अरे तू सर की तिकडे मागाय
माग सारखी काय
तर की तुला किती वेळा सांगायचं.
हे बघा
पुंगी तर वाज, पुंगी वाजवून दे की. पुंगी काय वाजवणार?
बाहेर कुठं आला?
अरे ते
काय माहिती आहे काय तुला?
कुठं आहे?
हाय, एवढा लांबडा आहे आता.
हो, हाय लागलाय. आता
बरं, आता आम्ही तर शांत बसा, आम्ही आता काढणार आहे साप बाहेर.
हे आता बघायचं बाहेर आल्यावर.
जरा साईडला उकी रे तू किती वेळा तुला बोलतोय रे?
काय आहे?
तू इकडे समोर येतो, आता साप देतो. ये इकडे समोर,
ये ये
टाळी वाजव,
समोर ये.
ये ये.
टाळी वाजव, टाळी वाजव.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
वाजव रे पुंगे.
हा.
हो, एक मिनिट. एका टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या जरा वाजवा.
हा, आता हे बघा.
ए, तू लांबवर ये, तू सारखं सारखं पुढे येतोयस बघ.
कुणी ए कुणी खिशात हात घालू नका म्हणावं की.
हं?
ए, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा, दिले ना.
कुणी खिशात हात घालू नका म्हणावं.
ए भावा, हात खाली कर, हात खाली कर.
हो का? हो, त्रास आहे त्याला येतोय रे.
हे बघा, हे बघा, बाहेर आला बघा, बाहेर आला.
हे बघा किती साफ झाले कपडे बघा.
हे सापाचा पांढरा कपडा झाला.
अहो, आईला. अहो, खरं बरं वाटलं की राव मला सामाय म्हणून.